नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आजचा व्हिडिओ आहे, तर आमच्या गावची जत्रा आहे ना, तर मी जाणार आहे जत्रेला आणि जत्रा आहे दोन तारखेला. तर मी विचार करते जाऊन यावं जत्रेला. गेल्या वर्षी पण मी गेली होती, Kinju तेव्हा दोन तीन महिन्याचीच होती, तरी पण मी जत्रेला गेली होती. म्हणून म्हटलं ह्या वर्षी पण आपण जावं जत्रेला. खूप मोठी जत्रा भरते आणि आम्ही लहान होतो ना तेव्हा पण आमच्या घरी बैलगाडी होती ना, आणि आम्ही बैलगाडीमध्ये बसून जत्रेला जायचो, खूप मज्जा यायची. तेव्हा माझे वडीलच बैलगाडी चालवायचे, माझे वडील शेतकरी आहेत ना. आता आमच्या घरी नाही आहे बैलगाडी, कारण की आता त्यांना होत नाही ना शेती करायला. आता काय सगळं ट्रॅक्टरने वगैरे सगळं नांगरता पेरता येतं आणि त्यांचं आता कसं वय झाल्यामुळे त्यांना जास्त काम पण होत नाही, गुडघे वगैरे दुखतात. म्हणून आम्हीच त्यांना म्हणतो आता बस झालं, खूप काम केलं त्यांनी, आता आता आराम करा. आता सगळं जे शेती आहे ना आमची, ते सगळं आम्ही ट्रॅक्टरनीच नांगरून पेरून घेतो. तर पहिली खूप मजा यायची, बैलगाडीत जायचं, जत्रेमध्ये फिरायचं, खूप मजा यायची. आता ना माझ्या भावाची रिक्षा आहे, आम्ही रिक्षातच जातो. आता जर मी जायचं झालं तर मग आमच्या गावाला ट्रॅव्हल्सनी जावं लागतं. तर मग माझा भाऊ येईल तिथे मला घ्यायला, बघू आता त्याला फोन पण करायचा आहे, मी येणार आहे मला घ्यायला ये सकाळ. आमच्या लवकर जातात गाड्या सहा वाजता, मग त्याच्या अगोदरच तो रिक्षा घेऊन येतो, कारण की त्याची स्वतःची रिक्षा आहे ना. मग तो येतो मला घ्यायला. ए माझं बाळ उठलं बघा. <laughs> बाळ या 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 या. तिला थोडा आवाज आला ना लगेच उठते ती. ये इकडे बाळा Kinju, या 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 ये लवकर लवकर ये, ये ना पटकन, ये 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 ये. तिथंच बसली, येत नाही. ये ना ये ना ये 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 ना लवकर ये. ती झोपली तर म्हटलं जेवण बनवून घ्यावं, तर उठले ती. ये ना ये ये ये, तिला घेऊन येते मी. <laughs> चोर चोर आहे चोर बाबा. चला गुड मॉर्निंग करा सगळ्यांना, गुड मॉर्निंग करा. गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही? मी छान आहे म्हणाव, तुम्ही कसे आहे? आणि मी आता उठले म्हणाव. हां, गुड मॉर्निंग करा. बघतोय कसं. <laughs> चला आता Kinjuचं सगळं आवरते आणि नंतर तुम्हाला भेटते.
काय रडतेस, काय रडतेस सांग. काय रडते Kinju? Kinju काय करते, माईक मागते. तो माईक घेते आणि तोंडात घालते, मग खराब होतो ना माईक. मग सारखं सारखं मागवायचं, पैसे कुठून आणायचे? हा, हो नको, खराब होतं बाबा, खराब होतं माईक तोंडात घातल्यावर, नाही घ्यायचा. आता दूध प्यायचा, दूध प्यायचा. बघ बघ बघ, दूध आणलाय ना, प्यायचा. माईक नाही घ्यायचा. माईक मागते आता बाटली दर दर बा अरे गरम आहे दूध, भाजल, गरम आहे, गरम आहे, सोड. धरी, हा धर, धरी तुझ्या हातात धर. बघा कशी टाकते आता ती बाटली, लई चिडते आमची Kinju. बघा कशी टाकून दिली बाटली तिने. <laughs> चिडली ना अशीच करते ती, लई चिडते ती. हा धर, हा धर बाटली धर. बघा बघा कशी टाकतात. अगो बाई बघा कुठं टाकून दिली तिने बाटली. जा घेऊन ये जा, जा, जा. आता धुया लागल ना बाटली, खराब केलीस. हा लई चिडते आमची Kinju. थांब मी घेऊन येते बाटली. इकडं कुठं फेकलं? लय आमचा बाळा आगाव आहे. थंड होती ना दूध भाज. अरे बघा कसं चिडली ना आमची Kinju, अशी फेकते.
अरे एवढी चिडली.
बघितलं कसं फेकलं. जा घेऊन ये जा आता बुचन, जा जा लवकर जा, बुचन घेऊन ये जा. तर बघा चालली आणायला. हुशार आहे आमची Kinju, सगळं कळतं काम. आणि इकडं घेऊन ये इकडं. हा आण आणा. हा थंड होतंय ना दूध. हा थंड व्हायला नको दूध, भाजल ना. हा भाजल.
तर मम्मीने ऑर्डर केलं होतं ॲमेझॉनवरनं, बघूया काय आहे. आम्ही नाही सांगत आहे आताच.
हम्म.
किती खुश झाली आहे.
<laughs> ही माझ्या कामाची वस्तू आहे ना <laughs> म्हणून बघूया कशी आहे, जशी ऑर्डर केली तशी आहे.
हेवी वाटतंय तरी.
हां आहे का बघूया आपण. बाई आधी कसं खोलायचं आहे बघूया काय काय आहे आपण. पहिलं हे काढ.
सातशे रुपयाचं गोष्ट आहे ते.
हां सातशे रुपयाचं आहे ना हे सगळं.
पहिले तर मला दिसतंय काहीतरी. बरं बरं, खोल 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 खोल, पटकन पटकन खोल.
हां अजून पॅकिंग आहे ह्याच्यात.
आहा,
तर आता आपण काढूया ही ही सगळं आधी काढते बाहेर, म्हणजे निघाल सगळं हे.
चाकूनी कशाला घे, कैची कशाला आणलीस मग?
अगं ती कैची ना काप नाही पण.
कापता अगं, पटकन चांगला कापता.
हां आता कापायला लागेल.
चला, मेन ह्याच्यात आहे.
हां मेन ह्याच्यात आहे. लय पॅकिंग केली ग.
हो रे, भरपूरच पॅकिंग होते.
बघूयात आपण ह्याच्यात काय आहे.
पहिले तर माझं बघू काय.
हे काय काय आहे बघ आधी.
Thank you, हे घेण्यासाठी thank you बोलतात.
हां
ऑफकोर्स.
Oops, that's very fun.
आणि अजून इकडून एक कापायला लागणार आहे.
भरपूर केलेलं आहे पॅकेजिंग.
किती पॅकिंग केली बघ ना. त्यांचं जी वस्तू आपण घेतलेली आपल्यापर्यंत व्यवस्थित पोचली पाहिजे. अजून ही पण पॅकिंग आहे, ह्याच्यात पण अजून पॅकिंग आहे बघा.
हो गॉड गाईज, किती पॅकिंग आहे म्हणजे तुम्ही बघू शकता.
थांबा आता ही पण कापते, त्याला पण पॅकिंग केले. हां, ह्याला नाही एवढी जास्त. थांबा. ढेन टेडेन.
सगळ्यात पहिले हे काढ.
आता ही काढायला लागेल अजून.
थर्माकोल.
थांबा,
अरे एक आतमध्ये.
अजून एक आहे पॅकिंग. हे असं आहे वाटतंय बघा, हे असं आहे खोलायचं.
वाव, किती मस्त आहे हा डब्बा गाईज.
ढेन टेडेन.
हे बघा, हे आम्ही ऑर्डर केलेलं आहे.
<laughs> वाव, किती मस्त आहे ना ग.
मम्मीला खूप डाऊट येत होता की हे चांगलं असेल की नसेल, असेल की नसेल, पण बघा किती छान आहे ना.
हा छान आहे, छान आहे. हे ना मसाल्याचे डब्बे आहेत बघा, खडे मसाल्यांचे डब्बा.
हा हो,
हा डब्बा ना मला घ्यायचाच होता. मी मॉलमध्ये किती शोधत होती पण मला मॉलमध्ये काय भेटलाच नाही.
स्पून पण आहे एक मस्त वाला.
हा, आणि लाकडाचा आहे मेन, लाकडाचा आहे बघा.
हो
आता ह्याच्यात मी खडे मसाले ठेवणार. खडे मसाल्यांचा ठेवायचाच आहे डब्बा हा. किती छान आहे ना.
हो, आणि काच आहे ना ह्याच्यामध्ये.
आणि काच आहे वर, काच आहे, काच आहे वर.
हा, आणि मस्त पॅकिंग आहे ह्याची.
आणि त्याच्याबरोबर ना ही ही पण फ्री आलं आहे ना.
एक ऑइल आहे, ऑइल डिस्पेन्सर.
हां, तेल ठेवण्यासाठी डब्बा, बाटली हे बघा. आणि हे फ्री भेटलेलं आहे ह्या म ह्याच्याबरोबर फ्री.
हो,
अजून काहीतरी फ्री येणार होतं ना गं, एवढंच होतं.
नाही नाही, एवढंच होतं. हा, एवढंच होतं.
हे बघा,
मेन तर ऑइल होता.
हे बघा, ही तेल ठेवायला बाटली आणि हा डब्बा छान आहे ना.
बघू कसं आहे.
<laughs>
मस्त आहे.
मस्त आहे. Kinju बाबा झोप नाही आली? झोप नाही आली? नाही, झोप नाही आली? नाही. आपण गावी जाऊया का? आपण जत्रेला जाऊया गावी? होय पिल्लू, जत्रेला जाऊया गावी? जायचं? आता गाडी नाही रात्रीची खेळायची बाबा, गाडी नाही.
काय बोलतेस तू तिला?
मग काय गुडूचं काय म्हणणं आहे, जायचं की नाही जत्रेला?
दोन दिवसच होतं, लगेच यायचं.
हा, दोन दिवस.
हां
पण म्हणणं आहे तुझं, जायचं की नाही गावी? जायचं जत्रेला? तीन दिवस फक्त. तिला ना अजिबात आवडत नाही गावी जायला, फक्त बोलते तीन दिवसच जाऊया आपण, कारण की जत्रेत एक दिवस जायचं, फिरायला एक दिवस जायचं आणि लगेच परत यायचं. नंतर तिचं कॉलेज पण आहे.
हां,
तर आम्ही गेल्या वर्षी पण गेलतो. कसं वाटलेलं तुला गेलतो तेव्हा आपण?
मस्त, खूप भारी,
कशी जत्रा भरते ना? हा, लय भारी जत्रा भरते, एकदम मोठी.
मला मजा येते.
तर मग चलो चलो,
अजून लय टाइम आहे
टाईम आहे अजून. दोन तारखेला जत्रा या, तर आम्ही दोन तारखेला जाणार आहे.
आणि आम्ही दोन तारखेला जाणार आहे.
कारण की ज्या दिवशी जत्रा असते ना एवढी गर्दी असते ना, मग त्या दिवशी कोणच जात नाही आमच्या घरातलं, आमच्या गावातलंच कोण जात नाही, दुसऱ्या दिवशी सगळे जातात. खूप मोठी यात्रा भरते, खूप म्हणजे खूप मोठी. तर मग आमचे असेच व्हिडिओ बघत राहा आणि मस्त मस्त आणखीन व्हिडिओ येणार आहेत जत्रेतले, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.
आज तारीख आहे ना,
बाय.
आणि ऐका आज वीस तारीख आहे ना, अजून लय टाइम आहे.
हां अजून टाईम आहे, अजून आज वीस तारीख आहे, अजून दहा दोन तारखेला जत्रा आहे ना, दहा बारा दिवस आहे अजून, आहे ना. ठीक आहे,
काय नाही, तयारी करून ठेवायची.
तयारी करायची आता. दहा दिवस काय तयारी करूस तरच दहा दिवस जातील आपलं. गावी जायचं म्हटलं तर भरपूर तयारी करावं लागते अगोदरच.
मम्मीचं लय असतं का
हां मग सगळं आता बाळसंग आहे लहान, तिचं सगळं घेऊन जायला लागतं ना.
साडी वगैरे तुझा
आमच्या कसं ना थोडंसं गावामध्ये असं हे नाही ना, मेडिकल वगैरे नाही ना, मग तिचं जे सगळं असतं ना औषधं वगैरे जे तिला लागणाऱ्या वस्तू मला इकडूनच घेऊन जावं लागतं ना, मग नंतर दुसऱ्या गावाला जायला लागतं आणायला आम्हाला.
दुसऱ्या गावाला.
हां गावात मेडिकल नसल्यामुळं मग तिकडंच सगळं आणायला जावं लागतं ना बाहेर.